Rashtrawadi Congress पक्षात फूट पडल्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार काकांना म्हणजेच शरद पवारांना टोमणे मारण्याची एकही संधी सोडत नाहीत. अजितदादांनी राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर अनेकदा शरद पवारांवर टीका टिप्पणी करत कधी त्यांचं वय काढलंय तर कधी भलतेच सल्ले दिलेत. आताही नाव न घेता अप्रत्यक्षपणे त्यांनी शरद पवारांना टोमणा मारलाय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपाचा खेळ सध्या चांगलाच रंगलाय. या सर्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणाऱ्या बारामती मतदारसंघ कुठल्या पक्षाकडे जाणार हा चर्चेचा विषय ठरतोय. हे महायुतीमध्ये अद्याप ठरलेलं नाहीये. तसंच अधिकृत उमेदवारांच्या नावांची घोषणा सुद्धा झालेली नाही. पण अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवार या निवडणूक लढवणार हे जवळपास निश्चित आहे. तसंच शरद पवार गटाकडून सुप्रिया सुळे निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत. हे सर्व सुरू असतानाच गुरुवारी म्हणजे चौदा मार्च रोजी बारामतीमध्ये अजित पवार यांनी सभा घेतली. या सभेत त्यांनी काका शरद पवार यांचं नाव न घेता खोचक टोमणे मारलेत. त्यांच्या या वक्तव्याची सध्या जोरदार चर्चा होतीये. नेमकं काय म्हणालेत अजित पवार, पाहूयात.
च्या काळातच कामं होत असतात. उतार वयामध्ये उतार वयातल्या लोकांनी आशीर्वाद देण्याचं काम करायचं असतं. चुकलं तर कान धरायचं असतं. फारच काही कंटाळा आला तर भजन करायचं असतं.
Bureau report, Maharashtra news twenty four.